पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नागपूरच्या नंदनवन कॉलनी परिसरात प्रेमसंबंधातून एका डॉक्टर तरुणीने आपल्या प्रियकराची निर्घृण हत्या केल्याची बाब उघडकीस आली आहे. लग्नावरून झालेल्या वादातून BAMSची इंटर्नशिप करणाऱ्या तरुणीने प्रियकरावर चाकूने वार करत त्याची हत्या केली, तर स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. बालाजी कल्याणे असे हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर रती देशमुख असं आरोपी तरुणीचं नाव आहे. आरोपी रती देशमुख ही BAMSची विद्यार्थिनी असून सध्या ती इंटर्नशिप करत होती. मागील 4 वर्षापासून तिचे बालाजी कल्याणेसोबत प्रेमसंबंध होते. बालाजीला रतीसोबत लग्न करायचं होतं, त्यासाठी त्याने तगादा लावला होता. मात्र तरुणीने थेट आपल्या प्रियकराचा खून केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतक बालाजी कल्याणे आणि आरोपी रती देशमुख यांच्यात गेल्या 4 वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र त्यांच्या लग्नावरून दोघांमध्ये वारंवार वाद होत होता. या वादातून बुधवारी रात्री रतीने बालाजीवर चाकूने वार केले, ज्यात बालाजीचा जागीच मृत्यू झाला. इतकेच नव्हे तर प्रियकराची हत्या केल्यानंतर रतीने स्वतःवर देखील आत्महत्येचा प्रयत्न केला. रक्तबंबाळ अवस्थेत आढळल्यामुळे रती देशमुखला उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर अद्याप उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर होताच पोलीस तिला ताब्यात घेतील. पोलिसांनी मयत बालाजीच्या मोबाईलची तपासणी केली असता एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली. बालाजीने हत्येच्या अवघ्या एक दिवस आधी रतीच्या वडिलांना अल्टिमेटम दिला होता. जर आमचे लग्न झाले नाही तर माझ्या मरणासाठी तुम्हाला नागपूरला यावं लागेल, असा संदेश त्याने रतीच्या वडिलांना पाठवला होता. यावरून लग्नासाठी बालाजी किती टोकाची भूमिका घेत होता हे स्पष्ट होतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.